जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवाकरासंबंधी 4 विधेयकं आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत संमत. ही विधेयकं आता लवकरच संसदेत मांडली जाणार. भारताला रत्न आभूषणांचं आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र बनवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील. मुंबईत रत्न आणि आभूषण निर्यात संवर्धन परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे प्रतिपादन. सिंधू नदीच्या पाणी वाटपाबाबत भारत आणि पाकिस्तानमध्ये तब्बल 6 महिन्यांच्या खंडानंतर इस्लामाबादमध्ये 2 दिवसीय चर्चेला सुरुवात. मणिपूर विधानसभेत भाजपप्रणित सरकारनं विश्वासदर्शक ठराव 27 विरुद्ध 25 मतांनी जिंकला. मुख्यमंत्री एन.विरेन सिंह यांनी बहुमत केलं सिद्ध. मणिपूरमध्ये गेल्या नोव्हेंबरपासून 2 महामार्ग रोखून सुरू केलेली आर्थिक नाकेबंदी युनायटेड नागा काउन्सिलनं काल मध्यरात्रीपासून उठवली. मोबदल्यात काउन्सिलच्या नेत्यांची तुरुंगातून बिनशर्त सुटका. हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहर लाल आणि जाट नेत्यांमधल्या बैठकीनंतर प्रस्तावित जाट आंदोलन मागे घेण्याचा निर्णय जाट नेते यशपाल मलिक यांच्याकडून जाहीर. हजरत निजामुद्दीन दर्ग्याच्या मुख्य मौलवींसह आणखी एक भारतीय मौलवी आज भारतात दाखल. गेल्या आठवड्यात पाकिस्तानात दोघे बेपत्ता झाल्याच्या बातमीनंतर भारत सरकारनं या प्रकरणात हस्तक्षेप केल्यानंतर झाली सुटका. भ्रष्टाचाराच्या प्रकरणांबाबतची माहिती पोर्टलवरून पुसली गेल्याचा प्रसारमाध्यमांचा दावा केंद्रीय दक्षता आयोगानं फेटाळला. जगासमोरील गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी बौद्ध तत्वज्ञान आजही महत्वाचं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं बिहारमध्ये आयोजित आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेत प्रतिपादन. यवतमाळ जिल्ह्यात लोहारा MIDC परिसरात टेक्स्टाईल पार्क उभारण्यासाठी राज्य सरकारनं 93 हेक्टर जागा केली आरक्षित. आयडिया आणि वोडाफोन इंडियाच्या विलिनीकरणानंतर देशातली सर्वात मोठी दूरसंवाद कंपनी उभारणार. कुमार मंगलम बिर्ला नव्या कंपनीचे अध्यक्ष होणार, तर वोडाफोन नेमणार मुख्य आर्थिक अधिकारी. जागतिक चिमणी दिनानिमित्त ठिकठिकाणी आज उपक्रमांचं आयोजन. बुलडाण्यात हॉटेल व्यावसायिकानं केलं मातीच्या भांड्यांचं वाटप. राज्यातल्या डॉक्टरांवर होत असलेल्या हल्ल्यांच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांचा संप आजही सुरू. सुरक्षेसाठी कायमस्वरूपी व्यवस्था व्हावी या मागणीवर डॉक्टर ठाम. म्हैसाळ अवैध गर्भपात प्रकरणी अडकलेला आणि माणुसकीला काळीमा फासणारा डॉक्टर खिद्रापुरे याच्याविरुद्ध गर्भपाताचे आणखी गुन्हे दाखल होणार.
दृष्टीबाधित व्यक्तींनी स्वावलंबी बनावं यासाठी नाशिकमध्ये ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशनच्या वतीनं दृष्टीबाधितांना स्वयंरोजगारासाठी टपऱ्यांचं वाटप. पिंपरीत आयोजित 28व्या राज्यस्तरीय डिपेक्स प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. विविध संकल्पनांवर आधारित चित्रप्रदर्शनाचा आजचा शेवटचा दिवस. आज जागतिक मौखिक आरोग्य दिन. तंबाखू, गुटखा आणि सिगरेटमुळे होणाऱ्या कॅन्सर रोगाविषयी जनजागृती करण्यासाठी राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन. 11व्या राज्यस्तरीय महावीर कुस्ती स्पर्धेला लातूरमध्ये सुरुवात. स्पर्धेत विविध गटातले 300 मल्ल सहभागी झाले असून यंदा प्रथमच महिलांचीही कुस्ती स्पर्धा होणार. सर्वोच्च न्यायालयानं नेमलेल्या प्रशासकीय समितीकडून बीसीसीआयमधील मुंबई क्रिकेट संघटनेचं पूर्ण सदस्यत्व रद्द. रांची क्रिकेट कसोटीत पराभव टाळण्यासाठी ऑस्ट्रेलियन फलंदाजांचे शर्थीचे प्रयत्न.